नमस्कार. मी आता माइंड पार्लरमध्ये बसली आणि ह्या माइंड पार्लरमध्ये माझ्याकडे एक ताई आलेली होती. त्या ताईची तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. ही जी ताई आली होती, ती ताई मला असं माझी व्याख्यान तिने ऐकलं होतं आणि त्या व्याख्यानानंतर ती मला भेटायला आली होती काही दिवसानंतर आणि ती मला असं म्हटली की "दर्शनाताई, माझ्या घरात जो माझा मुलगा आहे, तो खूप चांगला आहे. माझ्या घरातली सगळी कामं करण्यासाठी तो मला सहकार्य करत असतो किंवा काम करत असतो. तो मला झाडू मारतो, अंथरूण आवरून घेतो वगैरे अशी कामं तो करतो आणि किचनमध्ये पण माझ्यासोबत तो असतो. पण मात्र माझी जी मुलगी आहे, तिचं नाव जे मी नाव सांगत नाही तुम्हाला आता. तर ती जी मुलगी आहे, ती मुलगी काय म्हणतो आपण त्याला, त्या भावाला किचनमध्ये काम करतो आणि आईच्या अवतीभोवती राहतो म्हणून ती त्याला बायल्या म्हणून चिडवत असते." अशा पद्धतीने त्यांनी माझ्याकडे तिची तक्रार केली आणि असं म्हटले की काय तिला कसं समजून सांगावं हे काही मला कळत नाही आहे आणि बायल्या या शब्दाबद्दलचं तिचं आणि माझ्या मुलाला मात्र ते वाईट वाटत राहतं, ती असं बोलते तर. अशा दोन्ही गोष्टी तिने मला अशी समजून सांगितल्या की तिच्या मुलाला वाईट वाटणं आणि तिने त्याला बायला शब्द उच्चारणं जो चुकीचा आहे. आता त्या ताईला मी असं म्हटले की ठीक आहे, मी तुमच्या मुलीशी बोलेल. तुम्ही माझ्याशी हे सगळं बोलल्यात हे काही तिला सांगू नका, मी तुमच्याकडे येईल. आणि मग एक दिवस मी तिच्याकडे गेली आणि तिच्याशी मी सहज गप्पा करायचं म्हणून तिच्याशी गप्पा करत बसले. तिला मी काही प्रश्न विचारले की तुला काय शिकायचं आहे, मोठं झाल्यानंतर तुला काय व्हायचं आहे, मग तुला नोकरी करायची आहे का की नाही करायची आहे. तर त्यावेळेला तिने मला असं सांगितलं की मला चांगलं शिक्षण करायचं आहे, मला नोकरी करायची आहे, असं तिने मला सांगितलं. मग मी तिला असं म्हटले की तू नोकरी करत असताना घरातली आणि घराबाहेरची अशा दोघ्या जबाबदाऱ्या तू कशा सांभाळशील एकाच वेळेला? मग ती लगेच असं मला म्हटली, असं कसं काय मी एकटी करेल, माझा नवरा मदत करेल की मला, त्याचं पण घर आहे ना. असं ती लगेच तावातावाने ती मुलगी असं मला म्हटले. मग मी म्हटले ठीक आहे, तुझा नवरा तुला मदत करेल असं तुला वाटतं आहे, पण तो जो तुझा नवरा आहे तो आता कुणाच्या तरी घरी मोठा होतो आहे की नाही, मग त्याला एखादी छोटी बहीण असेल किंवा मोठी बहीण असेल. मग ती म्हटली हो. मग म्हटलं तो मुलगा मोठा होत असताना त्याला अचानक सगळी कामं येतील का, तू शिकवणार आहे का तुझ्या नवऱ्याला? तर ती म्हटली नाही. मग म्हटलं तो कुठून शिकेल? तर ती म्हटली नाही, त्याची आई त्याला शिकवेल ना, माझी आई कशी मला शिकवते तसं. मी म्हटलं ठीक आहे. मग त्याची आई त्याला जेव्हा ती कामं शिकवत असेल त्यावेळेला त्याच्या बहिणीने जर त्याला बायल्या म्हणून चिडवलं तर तो काम शिकून घेईल का, समजून घेईल का?
मग तिला मात्र काहीतरी प्रश्न पडला आणि मग मी तिला असं म्हटली की तुझ्या घरात तुझा भाऊ आहे की नाही? आहे. मग तुझी आई त्याला ही सगळी कामं शिकवते का? तर ती म्हणे तो करतो. मग म्हटलं ठीक आहे, तो करत असताना तू त्याला काय बोलते? तर ती हसायला लागली. ती म्हटली की मी बायल्या बोलते. मग मी तिला म्हटलं ठीक आहे, मग बायल्या या शब्दाचा नेमका अर्थ काय होतो हे तुला माहिती आहे का? मग ती म्हटली नाही. मग तिला म्हटलं की थोडा विचार करून सांग की काय होतं. तर ती म्हटली बाईसारखं. मग मी तिला म्हटलं की बायल्या म्हणजे बाईसारखं, म्हणजे बायकी असणं किंवा बाईसारखं असणं. आता मला सांग की एखाद्या पुरुषाने बाईसारखं असणं ही शिवी असू शकते का? आपल्याकडे बायल्या हा शब्द सर्रासपणे शिवी म्हणून वापरला जातो. मग बायल्या ही शिवी आहे का? बाईसारखं असणं शिवी असतं का? बाईसारखं असणं म्हणजे आईसारखं नसतं का? मग आईसारखं असणाऱ्या ज्ञानेश्वरांना आपल्याकडे माऊली म्हटलं गेलं, साने गुरुजींना माऊली म्हटलं गेलं, संवेदनशील हृदयाच्या पुरुषांना. हां, आणि मग घरातली कामं करत असताना त्याला तू बायकी का म्हणते, बायल्या का म्हणते? तुला ते चूक नाही वाटत का? आणि जर तू त्याला आज अशा पद्धतीने चिडवलं तर उद्या तो मोठं झाल्यानंतर त्याचं जेव्हा लग्न होईल त्यावेळेला त्याची जी काही लाईफ पार्टनर असेल, पत्नी असेल, जी कोणी त्याच्या आयुष्यात येईल, तिला देखील नोकरी करायची असेल आणि त्यावेळेला तो तिच्यासोबत ही सगळी कामं करू शकेल का? त्या कामाकडे तो योग्य दृष्टिकोनाने बघू शकेल का? त्या कामाला तो आपली जबाबदारी समजेल का? तर मी हे तिला समजून सांगितलं की मुळात घरकाम ही घरातल्या सर्वच लोकांची जबाबदारी असते. जी जी माणसं घरात राहतात त्या त्या सर्व माणसांची जबाबदारी असते घर स्वच्छ ठेवणं, जी कपडे घालतात त्यांनी कपडे धुणं, ज्यांना भूक लागते त्यांनी जेवण बनवणं, ह्या सगळ्यांच्या जबाबदाऱ्या असतात. त्याच्यासाठी काही स्त्री असणं किंवा पुरुष असणं हे काही महत्त्वाचं म्हणजे असं काही नसतं. व्यक्ती आहे तर त्याला ही सगळी कामं आली पाहिजेत, स्त्रियांना पण आली पाहिजेत आणि पुरुषांना पण आली पाहिजेत. मग जर तुला असं वाटतंय की उद्या तू नोकरीला लागल्यानंतर तुझ्या नवऱ्याने तुला ही सगळी कामं करण्यासाठीचा सपोर्ट करावा, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, त्याची जबाबदारी म्हणून त्याने ती कामं करावीत, घरातली कामं ही त्याची पण असतात आणि मग त्याने पण ते करावं, असं तुला जर वाटत असेल तर तुला आज सुरुवातीला काय करावं लागेल? मग ती म्हटली की मला आज सुरुवातीला सर्वात आधी माझ्या भावाला अशा पद्धतीने बायल्या म्हणणं, चिडवणं हे बंद करावं लागेल, त्याला पण ती सगळी कामं शिकवावी लागतील. लक्षात घ्या, तुम्हाला असं 100% असं अनेक महिलांना असं वाटत असतं की माझा जावई खूप चांगला आहे, माझा जावई अनेक वेळेला महिला म्हणतात कौतुकाने की जावई खूप चांगला आहे, मदत करतो, मुलीला समजून घेतो, मुलगी आजारी असली तर खिचडी टाकतो, असं अनेक वेळेला महिला म्हणत असतात. पण त्याच वेळेला घरातील मुलगा ज्या वेळेला काम करतो त्यावेळेला तो आपल्याला आवडत नसतो.
तर हा विरोधाभास आपण तपासून बघितला पाहिजे. तर हे तुम्ही समजून घ्या. बायल्या हा शब्द स्त्रीचा अपमान करणारा शब्द आहे. हा शब्द आपल्या कुटुंबामध्ये आपल्या तोंडून पण अनेक वेळेला कळत न कळत येत असतो. आपल्या शिक्षकांकडून पण तो अनेक वेळेला विद्यार्थी शिकत असतात आणि त्यामुळे तुम्ही बायल्या हा शब्द, बायल्या म्हणजे बाईसारखा आणि बाईसारखा असणं ही शिवी असू शकत नाही. एखादी मुलगी ही तिच्या वडिलांसारखी असते, तर एखादा मुलगा हा तिच्या त्याच्या आईसारखा असू शकतो. त्याच्यामुळे त्याला बायल्या वगैरे म्हणजे अशा पद्धतीने चिडवणं किंवा घरकामाकडे ज्या पद्धतीने आपण पाहतो, ही कामं सेवेची कामं असतात, त्याच्यातनं मोबदला भेटत नाही म्हणून आपण अशा पद्धतीने पाहतो. तर ह्या कामांकडे देखील आपण आपली कर्तव्य भावनेने, जबाबदारी या भावनेने आपण बघितलं पाहिजे आणि ती आपली सगळ्यांचीच जबाबदारी आहे हे आधी आपण सर्वात आधी स्वीकारलं पाहिजे. ही फक्त स्त्रियांची जबाबदारी नसते. लक्षात घ्या, आजपासून असं ठरवून घ्या किंवा तुमच्या कुटुंबात असं काही मुली बोलत असतील की बायल्या या शब्दाचा उच्चार करत असेल तर तो करू नका. जसं बायला हा शब्द आपण बोलतो तसं बांगड्याभर हा शब्द अनेक वेळेला स्त्रिया, म्हणजे मी असं बघितलं आहे की काही वाईट पुरुष असतील, भ्रष्टाचार असेल, एखाद्या अधिकाऱ्याने एखाद्याचं नाव घेतलं असेल, तर अनेक वेळेला राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या किंवा सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या वेगवेगळ्या ज्या महिला असतात त्या त्या अधिकाऱ्याला बांगड्या घेऊन जातात आणि बांगड्या भर असं म्हणतात. मला सांगा, बांगड्या हा दागिना कोणाचा आहे? तर बांगड्या हा दागिना स्त्रियांचा आहे. म्हणजे याचा अर्थ काय की तुम्ही ज्या वेळेला एखाद्या अधिकाऱ्याला बांगड्या भर असं म्हणतात त्या वेळेला तुम्ही नकळतपणे त्या अधिकाऱ्याला असं सांगत राहतात की बांगड्या भर आणि आमच्यासारखा हो. मग तुम्ही वाईट आहेत का? तुम्ही भ्रष्टाचारी आहात का? तुम्ही नालायक आहात का? स्त्री म्हणून तुम्ही स्वतःकडे कसं पाहतात? तर हे जरा तुम्ही समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे बांगड्याभर, बायल्या असे शब्द उच्चारत असताना किमान त्याचा अर्थ समजून घेणं आणि त्या पद्धतीने विचारपूर्वक म्हणजे जाणीवपूर्वक असे जे शब्द आपल्या तोंडामध्ये येत असतात त्यांना टाळण्याचा प्रयत्न करणं आणि विचारपूर्वक बोलण्याचा प्रयत्न करणं असं आपण केलं पाहिजे असं मला वाटतं. मी त्या मुलीला माहीत नाही मला मी नीट समजून सांगू शकले का नाही शकले, पण मात्र तुम्हाला तुमच्या कुटुंबात तुमची मुलगी किंवा आईकडून किंवा शिक्षकांकडून असे शब्द जर तोंडात येत असतील तर त्यांना त्यांच्यावर निर्बंध घाला, त्यांना समजून सांगा, असे शब्द बोलू नका. आणि आपणही देखील बायल्या, बांगड्याभर असे शब्द बोलू नका. बायकोचा बैल असा देखील शब्द आपल्याकडे वापरला जातो. बायकोचा बैल म्हणजे अनेक वेळेला जे पुरुष बायकांचं म्हणजे कुटुंबातल्या स्त्रीचं काय म्हणतो आपण त्याला, स्त्रीसोबत विचार विनिमय करून निर्णय घेत असतात. खरं ते जेंटलमॅन असतात, म्हणजे चांगल्या पुरुषाची ती व्याख्या असते. पण मात्र आपल्याकडे अनेक वेळेला कुटुंबातल्या स्त्रियांसोबत विचार विनिमय करून निर्णय घेणाऱ्या पुरुषांना बायकोचा बैल असं उच्चार आपल्याकडे केला जातो. मग तुम्हाला कसा पुरुष अभिप्रेत आहे? जर हा बायकोचा बैल आहे असं तुम्ही म्हणता, तर मग तुम्हाला मारझोड करणारा, हिंसा करणारा, शिवीगाळ करणारा, असा काय म्हणतो हिंसात्मक मर्दानगीकडे वळणारा पुरुष अपेक्षित आहे का? तर हे जरा समजून घ्या. त्याच्यामुळे आजपासून हे ठरवा की बायल्या, बांगड्या भर, बायकोचा बैल ही जी शब्द आहेत, ही शब्द आम्ही आमच्या काय म्हणतो अशा शब्दांचा उच्चार करणार नाहीत. अशी शब्द जर तोंडात येत असतील, बोलली जात असतील, तर ती जाणीवपूर्वक टाळण्यासाठीचा प्रयत्न करू. असं तुम्ही थोडंसं स्वतःलाच, तुमच्या मेंदूला तुम्ही सूचना करा आणि ही शब्द बोलू नका. मी पुन्हा सांगते, बांगड्या भर, बायकोचा बैल, काय म्हटले मी तुम्हाला, बायल्या, हां, ह्या शब्दांमध्ये स्त्रियांचा स्वतःचा अपमान आहे. स्त्रिया हे शब्द बोलून स्वतःचाच अपमान करत असतात. त्यामुळे स्वतःचा अपमान टाळा आणि हे शब्द तुम्ही प्लीज कुठल्याही पुरुषांसाठी वापरू नका, बोलू नका. काळजी घ्या. Thank you.